अनंतपाळ नगरपंचायत अंतर्गत विविध विकास कामाचे केले उद्घाटन.
सर्व सर्व मान्यवर या ठिकाणी
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण व माजी मंत्री आमदार संभाजी भैया पाटील यांनी नगरपंचायत अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रोड, नाली बांधकाम, नदीवरील घाट, वृक्ष लागवड आदी विकास कामाचे उद्घाटन केले. नगरपंचायतकडून शासनाला शंभर दिवसाच्या माझी वसुंधरा अंतर्गत लिंगायत स्मशानभूमी येथे विविध वनस्पतीचे झाडे, बांबू लागवड, रोपवाटिका, पाणी अडवा पाणी जिरवा अशी भुई मोहीम, विविध कार्यक्रम नगरपंचायतने हाती घेतले आहेत. यामध्ये वायू, जल, अग्नी, आकाश, नभ हे कार्यक्रम हाती घेतले असून याची पाहणी माजी मंत्री संभाजी भैया पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा अध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांनी केली व नगराध्यक्ष मायावती धुमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतचे कौतुक काम चांगले सुरू असून या माझी वसुंधरा या मध्ये मोठ्या प्रमाणावर बक्षीस मिळवेल अशी अपेक्षा व्यक्त केली.
मंचावर स्थानापन्न व्हावं. बाजूला इकडे खुर्च्या आहेत. हे जे पंचतत्व आहे, त्या पंचतत्वाची जी हानी होत आहे ती हानी भरून काढण्यात यावी यासाठी हा उपक्रम शासनाच्या वतीने राबवण्यात येतो.
या
सन्माननीय सूरजदादा चव्हाण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांचा सन्मान या ठिकाणी सर्व मंचाच्या वतीने ते स्वीकारत आहेत.
कस यावेळी कामाचे सर्व उद्घाटन झाले असे नंतर बसवेश्वर चौक येथे उद्घाटन सोहळ्या कार्यक्रमानंतर नगरपंचायत अंतर्गत पाच कोटी सत्तर लाखाच्या कामाचे उद्घाटन झाले असे जाहीर केले.
त्यांचा सत्कार चिंचेचे झाड आणि शॉल घालून या ठिकाणी संतोष गणेशभाई धुमाळ यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
हा उद्घाटन सोहळा कार्यक्रम अगदी देखणा असा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे आयोजक सुचित लासुने यांची पण सूरजदादा यांनी आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
सरपंच या, सरपंच या. सरपंच तुम्ही नारळ फोडा सरपंच.
माजी मंत्री संभाजी भैया पाटील व सूरजदादा चव्हाण हे लिंगायत स्मशानभूमी येथील नगरपंचायतच्या केलेल्या कार्याचा आढावा घेण्यासाठी सर्व वनस्पतीचे कापूर ज्यापासून तयार होतो अशाच पण झाडाची लागवड नगरपंचायतने लिंगायत स्मशानभूमी येथे केली आहे.
वृक्ष लागवड सूरजदादांना या ठिकाणी सर्व मी मान्यवरांना विनंती करतो या ठिकाणी उपस्थित मागच्या त्यांची पाहणी होईपर्यंत आपण या ठिकाणी खुर्च्यांवर स्थानापन्न व्हायचंय.
लिंगायत स्मशानभूमी ही स्मशानभूमी नसून एक पर्यटन स्थळ दिसत आहे.
पाहणी करून लागलीच मंचावर येतील आणि मंचावर आल्या खुर्च्यांवर बसून घ्यायचंय.
यावेळी पाहणी करताना संभाजी भैया निलंगेकर व सूरजदादा चव्हाण यांनी सांगितले.
पाहणी संपल्यानंतर लागलीच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सन्माननीय आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मी सन्माननीय दादांची उपस्थिती या ठिकाणी आहे. मागं उभं असलेल्या पुन्हा एकदा सर्व शहरातील नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी
हो हो.
आपण खुर्च्यांवर स्थानापन्न व्हायचं आहे. लागली.